जे होते तेही गेले, जे नव्हते तेही गेले, जे होते तेही गेले, जे नव्हते तेही गेले. जाणाऱ्या गर्दीमध्ये आपल्यांचे साप गेले. वाढत होते अंतर नुसते, रस्ते संपत नव्हते. वाढत होते अंतर नुसते, रस्ते संपत नव्हते. परतीच्या वाटेवरचे वळण संपून गेले. जे होते तेही गेले, जे नव्हते तेही गेले. तोच तोच प्रवास रोजचा, वेळही वेग वेगळी. तोच तोच प्रवास रोजचा, वेळही वेग वेगळी. तिने जाताना घड्याळामधले काटे सारे नेले. जे होते तेही गेले, जे नव्हते तेही गेले. शोधायाला तिला अवकाशी किती तारे होते. शोधायाला तिला अवकाशी किती तारे होते. चंद्राच्या प्रेमापोटी किती तुटून गेले. जे होते तेही गेले, जे नव्हते तेही गेले. रोजच येते तिची आठवण आईकडे बघताना. रोजच येते तिची आठवण आईकडे बघताना.
देवाकडे तिला मागणे आजही राहून गेले. जे होते तेही गेले, जे नव्हते तेही गेले. किती सुंदर ती आधीपासूनच जीव घेणी मगनतनी. किती सुंदर ती आधीपासूनच जीव घेणी मगनतनी. मांडायाला तिला शायरीत किती शायर केले. जे होते तेही गेले, जे नव्हते तेही गेले. शब्द लिहण्या कागदावरती सुरुवात केली जेव्हा, शब्द लिह शब्द लिहण्या कागदावरती सुरुवात केली जेव्हा, पत्रासाठी पत्त्यावरचे घर चोरीला गेले. जे होते ते गेले, जे नव्हते तेही गेले. जाणाऱ्या गर्दीमध्ये आपल्यांचे साप गेले. जे होते तेही गेले, जे नव्हते तेही गेले.